नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत साध्या दुधापासून खरवस कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि एका वेगळ्या पद्धतीने. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण दोन वाटी दूध घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला गरम करून गार केलेले घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरचे दूध इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे आपण दोन वाटी दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला या दुधामध्ये एक वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. ज्या वाटीने आपण दूध घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला एक वाटी कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालायचा आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला एक पाच मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. चिकाचे दूध सर्वत्र सहसा उपलब्ध होत नाही, तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच चिकाचे दूध न वापरता खरवस घरी अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकता. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी गूळ वापरायचा आहे. इथे आपल्याला गूळ हा बारीक चिरून किंवा बारीक खिसून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी गूळ यामध्ये घालायचा आहे. गूळ इथे आपल्याला बारीक चिरून किंवा खिसून यासाठी घ्यायचा आहे, जेणेकरून दुधामध्ये तो पटकन विरघळला जाईल. आता इथे आपल्याला हा गूळ चांगला दुधामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही इथे हा गूळ पूर्णपणे दुधामध्ये विरघळलेला आहे. आता आपण हे दुधाचे भांडे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये खरवस करणार आहोत त्याला आपल्याला थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता इथे मी या पद्धतीने याला थोडेसे तेल लावून घेते. आता तेल लावून घेतल्यानंतर आपण जे दूध तयार करून घेतलेलं आहे ते दूध आपल्याला एका गाळणीने गाळून यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुधाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला गाळून यासाठी घ्यायचं आहे जेणेकरून गुळामध्ये जर काही बारीक घाण असेल तर ती गाळल्यामुळे गाळणीत राहून जाईल. आता हे दूध आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी यावरती वेलची पावडर घालून घेतलेली आहे.
आता यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि यामध्ये एक दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि एक छोटं स्टँड ठेवायचं आहे. आता आपण या स्टँडवरती हे भांडे आहे ते ठेवून देणार आहोत. आता भांडे ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक वीस मिनिटांसाठी आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचं आहे. आता एक वीस मिनिटांनंतर आपण इथे चेक करून पाहूयात इथे खरवस तयार झालेला आहे का नाही ते. आता एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण चेक करून घेणार आहोत. जर सुरीला हे मिश्रण चिटकत असेल तर इथे तुम्ही आणखीन पाच मिनिटे वाढवू शकता. आता इथे आपला हा खरवस तयार झालेला आहे. आता हा खरवस आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अतिशय मस्त इथे हा खरवस तयार झालेला आहे. आता थोडासा थंड झाल्यानंतर इथे आपण याच्या वड्या काढून घेणार आहोत. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हा खरवस कट करून घेऊयात. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजच्या आणि हव्या त्या आकाराच्या इथे वड्या कापून घेऊ शकता. अतिशय चवीला अप्रतिम लागणारा हा खरवस तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच करून पहा. आता इथे आपण याच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामधील एक वडी काढून पाहूयात. इथे आपण एका साईडने या वड्या काढायच्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत इथे आपल्या या खरवसच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच या वड्या करून पहा आणि कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.